बहुजनांचे हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस कोल्हापूर ऐतिहासिक दसरा चौकामध्ये कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं दुग्धाभिषेक करून त्यांची प्रतिमा पवित्र केली. पिढ्यानपिढ्या प्रस्थापित राजकीय नेतृत्व करणाऱ्या प्रस्थापित नेत्यांनी एक सामान्य मेंढपाळ कुटुंबातील मुलगा विधानसभा सदस्य झाल्यानं व सांगली जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या राजकीय वाटचालीला ब्रेक लावणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जाणीवपूर्वक खालच्या भाषेत टीका तसेच खालच्या स्तरावरील कृत्य केलं होतं. सुसंस्कृतपणाचा आणणारे व ज्याचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत अशा भ्रष्टवाद्यांचा हात पडळकर यांच्या प्रतिमेस लागल्यानं आमदार पडळकर यांच्यावर नेहमीच खोटेनाटे गुन्हे दाखल करून त्यांची प्रतिमा मलिन करणाऱ्यांच्या निषेधार्थ कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं कोल्हापुरातील ऐतिहासिक अशा दसरा चौकात शाहू महाराज यांच्या पुतळ्याशेजारी बहुजनांचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून त्यांची प्रतिमा पवित्र करण्यात आली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. त्याचबरोबर इथून पुढे जर साहेबांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली किंवा काही करण्याचा प्रयत्न केला तरी त्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी अण्णा सिद्ध, अमर पुजारी, मनोहर पुजारी, पिंटू गावडे, डॉक्टर विजय गोरड, दीपक ठोंबरे, राजू पुजारी, सौ योगिता घुले, निवास कोळेकर, विजय गावडे, बबलू फाले, सखाराम जानकर, संदीप वळगुंजे, सागर माने, लिंबाजी हजारे, प्रवीण वाघमोडे, खानू धनगर यांच्या समवेत पडळकर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi S News साठी कागलहून प्रशांत दळवी.